आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीला विक्रमी यश दिलं तर काँग्रेस आणि महाविकास आघाडीला कधी नव्हे इतक्या कमी जागा मिळाल्या. आतापर्यंत १९६ जागांचे निकाल हाती आले आहेत. एकूण २८८ पैकी २२८ जागा महायुतीतल्या प्रमुख पक्षांना मिळतील असं चित्र आहे. त्यातला विचार करता भाजपाला ८० जागांवर विजय मिळाला असून ५० जागांवर हा पक्ष आघाडीवर आहे. शिवसेनेला ३९ जागांवर विजय मिळाला असून १८ जागांवर हा पक्ष आघाडीवर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला ३३ जागांवर विजय मिळाला असून ८ जागांवर हा पक्ष आघाडीवर आहे. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस, प्रवीण दटके, मोहन मते, कृष्णा खोपडे हे भाजपाचे उमेदवार विजयी झाले असून काँग्रेसचे नितीन राऊत आणि विकास ठाकरे हे विजयी झाले आहेत. तर नागपूर ग्रामीणमध्ये फक्त उमरेडमध्ये काँग्रेसचे संजय मेश्राम यांचा अपवाद वगळता बाकी सर्व जागांवर भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहेत. आज महाराष्ट्रात विकासवादाचा, सुशासनाचा विजय झाला असल्याचं नवी दिल्ली इथं भाजपा कार्यकर्त्यांना उद्देशून बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक जनादेश दिल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातील जनतेचं, विशेषतः राज्यातील तरुण आणि महिलांचे आभार मानले आहेत. ही आपुलकी आणि जिव्हाळा अतुलनीय असल्याचं ते म्हणाले. राज्यात २.५ वर्ष महायुती सरकारनं केलेल्या कामांची पोचपावती जनतेनं दिली आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी आणि लाडक्या ज्येष्ठ नागरिकांनी महायुतीला साथ दिल्यानं महायुतीला अभूतपूर्व विजय मिळाल्याची भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज निकालांवर बोलताना व्यक्त केली. विधानसभेतील निकालांनंतर महायुतीच्या नेत्यांबरोबर संयुक्त पत्रकार परिषदेत मुंबईत ते बोलत होते. यावेळी त्यांनी महायुतीनं विकासाला प्राधान्य दिलं असल्याचं सांगितलं. भाजपासह महायुतीला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेलं अभूतपूर्व यश हे राज्याच्या आणि केंद्राच्या कल्याणकारी योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीसह कार्यकर्त्यांच्या श्रमाचं फलित आहे, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज व्यक्त केली. महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर गडकरी यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष जितेंद्र कुकडे आणि भाजपा नेते संजय भेंडे यांची उपस्थिती होती. भाजपा महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं ही अत्यंत आनंदाची बाब आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपावर संविधान बदलाचे खोटे आरोप करण्यात आले, मोठ्या प्रमाणात अपप्रचार करण्यात आला. या सर्व आरोपांना शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेनं जातीपातीच्या राजकारणाकडे दुर्लक्ष करून मतदान केलं. एवढेच नव्हे तर विजयाचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले. केंद्र सरकारची आयुष्मान योजना, उज्ज्वला योजना तसंच महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचं हे मोठं यश आहे, असंही गडकरी म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी गडकरींच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आज लागलेले निकाल अविश्वसनीय आणि अनपेक्षित असे आहेत. आम्ही याबद्दल विचार करू. अजून निकालाची सगळी आकडेवारी आलेली नाही. सगळी माहिती आल्यानंतर आम्ही यावर विचार करू, अभ्यास करू आणि जनतेपुढं जाऊ, असं मत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. चेन्नीथला म्हणाले की आजच्या निकालाबद्दल आम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. निवडणुकीत चुरस होती, मात्र असे निकाल येतील असं वाटलं नाही. राज्यात अनेक प्रश्न असताना केवळ लाडकी बहीण योजनेमुळे हे यश कसं मिळू शकतं, असं ते म्हणाले. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही काम करत राहू, असं ते म्हणाले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की या निकालामागे दडलं काय आहे याची चौकशी आम्ही करू. या सरकारनं जी आश्वासनं जनतेला जाहीरनाम्यातून दिली आहे त्याची अंमलबजावणी या सरकारकडून झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. राज्यातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आम्ही काँग्रेस लढेल. या निकालाबद्दल आम्ही चिंतन करू. हवामान. आज विदर्भात सर्वात कमी तापमानाची नोंद गडचिरोली इथं 13 अंश सेल्सिअस करण्यात आली असून नागपूरचं आजचं किमान तापमान 15.2 अंश सेल्सिअस होतं, तर कमाल तापमान 29.0 अंश सेल्सिअस होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.